भर बाजारात कानठळ्या बसवणारा बुलेटच्या सायलेन्सरचा हा आवाज ऐका. उल्हासनगर शहरातील नेहमीच गजबजलेल्या नेताजी चौकातील हा प्रकार आहे. वाहतुकीचे नियम धाब्यावर बसवून विना नंबर प्लेटची बुलेट चालवणारा हा तरुण बुलेटच्या सायलेन्सरमधून कर्णकर्कश आवाज काढून हिरोगिरी करण्याचा प्रयत्न करतोय. जणू फटाके फुटावेत असा सायलेन्सरचा कर्णकर्कश आवाज. कानठळ्या बसवणारा हा आवाज ऐकून तुमच्याही तळपायाची आग मस्तकात गेल्याशिवाय राहणार नाही. हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होताच पोलिसांना याची दखल घ्यावी लागली आहे. मग काय, पोलिसांनी आपल्या भाषेत समज देताच त्याच्यावर स्वतःचेच कान पकडण्याची वेळ आली आहे. वाहतुकीचे नियम धाब्यावर बसवून बुलेटच्या सायलेन्सरमधून आवाज काढतानाचा हा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झाला होता. हुल्लडबाजी करणाऱ्या या तरुणावर कारवाई करण्याची मागणी सर्वसामान्य नागरिकांमधून करण्यात येत होती. याची दखल घेत अखेर उल्हासनगर वाहतूक पोलिसांनी या तरुणाला शोधून त्याला चांगलीच समज दिली आहे. ज्या नेताजी चौकात या पठ्ठ्याने हिरोगिरी करण्याचा प्रयत्न केला तिथेच त्याला पोलिसांनी अद्दल घडवली आहे. त्यामुळे इतरांच्या कानठळ्या बसवणाऱ्या या तरुणावर स्वतःचेच कान पकडून माफी मागण्याची वेळ आली आहे.
ऐसा नहीं करूँगा. मैं माफ़ी मांगता हूँ, आज से मैं कभी नहीं ऐसा करूँगा. आज मेरे से गलती हो गई, मैं माफ़ी मांगता हूँ. मैं माफ़ी मांगता हूँ, आज से मैं कभी नहीं ऐसा करूँगा. आज मेरे से गलती हो गई, मैं माफ़ी मांगता हूँ.